तुम्ही जे एकशे वीस रुपयांचं पेट्रोल घेताय त्याचा भाव आम्ही पंधरा रुपये लिटर करू. जेवढं ॲव्हरेज तुम्हाला एकशे वीस रुपयांच्या पेट्रोलमधून मिळतंय तेवढं ॲव्हरेज पंधरा रुपयांच्या इथेनॉलमधून मिळेल. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं दोन वर्षांपूर्वीचे हे वक्तव्य. पेट्रोलमध्ये इथेनॉलचा वापर वाढला तर त्याचा फायदा सर्वसामान्यांना कसा होईल हे सांगताना गडकरी यांनी हे उदाहरण दिलं होतं. त्यांच्या या वक्तव्याला आता दोन वर्षांचा कालावधी उलटून गेला. सध्या देशात सगळीकडे E20 Petrol विकलं जात आहे, म्हणजेच ऐंशी टक्के साधं पेट्रोल आणि त्यात वीस टक्के इथेनॉलचं मिश्रण. केंद्र सरकारनंच अशा प्रकारे पेट्रोलमध्ये इथेनॉलची मात्रा वाढवण्याची पॉलिसी आणली आहे. याद्वारे पेट्रोलची बचत होईल आणि याचा गाडीलाही फायदा होईल असं सरकारचं म्हणणं आहे. पण प्रत्यक्षात घडतंय ते उलटच. ई ट्वेंटी पेट्रोलमुळे गाडीचं मायलेज कमी होत असल्याच्या अनेक तक्रारी समोर येत आहेत. सोबतच पेट्रोलमध्ये इथेनॉलची मात्रा वाढवली तरी यामुळे पेट्रोलचे दर कमी झालेले नाहीत. मग या सगळ्याचा नेमका फायदा कोणाला होतोय असे प्रश्न आता विचारले जातात. केंद्र सरकारच्या या पॉलिसीचं थेट कनेक्शन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या दोन मुलांशी असल्याचे, या पॉलिसीमुळे गडकरींच्या मुलांना प्रचंड फायदा होत असल्याचे आरोप होत आहेत. गडकरी ई ट्वेंटी पेट्रोलच्या वापरावर भर देत आहेत, कारण यामुळे त्यांच्या मुलांना फायदा होत असल्याच्या चर्चाही या आरोपांमुळे सुरू झाल्यात. काय आहेत या चर्चा? ई ट्वेंटी पेट्रोलच्या पॉलिसीचा गडकरींच्या मुलांशी संबंध आहे का? यामुळे त्यांना फायदा होत असल्याचे आरोप का होत आहेत? सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. E twenty petrol म्हणजे नॉर्मल पेट्रोलमध्ये वीस टक्के इथेनॉल मिक्स. सरकारने ई ट्वेंटीचा प्रचार करताना याचे अनेक फायदे सांगितलेत. ई ट्वेंटी पेट्रोलमुळे प्रदूषण कमी होईल, यामुळे भारताचं विदेशातून कच्चं तेल आयात करण्याचं प्रमाण कमी होईल, तसंच गाडी स्मूथली चालेल असं सरकारचं म्हणणं आहे. पण प्रत्यक्षात जेव्हा लोकांनी हे पेट्रोल वापरलं तेव्हा यामुळे गाडीचं नुकसान होत असल्याची अनेक उदाहरणं समोर आलेत. मुळात इथेनॉलची कॅलरी व्हॅल्यू म्हणजेच ऊर्जा तयार करण्याची क्षमता पेट्रोलपेक्षा तीस ते पस्तीस टक्क्याने कमी असते. समजा आपण शंभर लिटर ई ट्वेंटी पेट्रोल घेतलं तर याचा अर्थ आपण त्यात वीस लिटर इथेनॉलचा वापर केला. आता वीस लिटर इथेनॉलमध्ये पेट्रोलपेक्षा तीस टक्के ऊर्जा कमी होती. याचा अर्थ जवळपास सहा ते सात लिटर पेट्रोलचं नुकसान झालं. म्हणजेच जेव्हा आपण शंभर लिटर पेट्रोल घेऊ तेव्हा त्यापैकी फक्त चौऱ्याण्णव लिटर पेट्रोलच वापरलं जाईल. ई ट्वेंटीमुळे सर्वसामान्यांचं नुकसान होतंय ते अशा प्रकारे. मात्र यामुळे फायदा हा नितीन गडकरी यांच्या मुलांना होत असल्याचे आरोप होत आहेत. नितीन गडकरी यांना दोन मुलं आहेत, निखिल गडकरी आणि Sarang Gadkari. हे दोन्ही मुलं इथेनॉल प्रोडक्शनच्या बिझनेसमध्ये आहेत. Sarang गडकरी हे manish agro industries नावाची कंपनी चालवतात. ही कंपनी इथेनॉलच्या उत्पादनासोबतच साखर उत्पादन, बायो फर्टिलायझर्स आणि वीज निर्मितीच्या क्षेत्रात काम करते. Sarang गडकरी हे या कंपनीचे पूर्ण वेळ संचालक म्हणून काम करतात. नितीन गडकरी यांचे मोठे चिरंजीव निखिल गडकरी हे सी I N agro इंडस्ट्रीजशी संबंधित आहेत. ते या कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर आहेत. ही कंपनी सुद्धा इथेनॉलचं प्रोडक्शन करते. महत्त्वाचं म्हणजे ही कंपनी सुरुवातीपासून या बिझनेसमध्ये नव्हती. गेल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यात या कंपनीने इथेनॉलच्या क्षेत्रात प्रवेश केला. तेव्हापासून या कंपनीला प्रचंड फायदा झालाय.
मुख्य म्हणजे तेव्हापासूनच सरकारनं देशात इथेनॉलच्या वापरावर भर दिलाय. त्यामुळे याचा संबंध गडकरी यांच्या निर्णयाशी आहे का, असे प्रश्न आता विचारले जातात. हे प्रश्न विचारण्याचं कारण ठरतंय सरकारनं पेट्रोलमध्ये इथेनॉलच्या वापरावर भर दिल्यापासून गडकरी यांच्या मुलांच्या कंपन्यांची झालेली ग्रोथ. निखिल गडकरी यांच्या सियान ॲग्रो इंडस्ट्रीजची गेल्या पाच वर्षात बावीस पटींनी वाढ झाली. या कंपनीनं जून दोन हजार चोवीस मध्ये फक्त अठरा कोटी रुपयांचा रेव्हेन्यू जनरेट केला होता, पण जून दोन हजार पंचवीस मध्ये या कंपनीनं तब्बल पाचशे दहा कोटी रुपयांचा रेव्हेन्यू जनरेट केला. मुख्य म्हणजे ही कंपनी गेल्या वर्षी अचानक इथेनॉल प्रोडक्शनच्या बिझनेसमध्ये उतरली, तेव्हापासून तिची प्रचंड ग्रोथ झाली. कंपनीच्या दोन हजार पंचवीसच्या आकडेवारीनुसार तिचा निव्वळ नफा एक्केचाळीस कोटी आणि महसूल एक हजार चोपन्न कोटीचा आहे. जुलै दोन हजार चोवीस मध्ये सियान ॲग्रो इंडस्ट्रीजच्या एका शेअरची किंमत बेचाळीस रुपये होती, पण अवघ्या एका वर्षात ही किंमत आठशे रुपयांच्या पार गेली. तीन सप्टेंबरला सियान ॲग्रो इंडस्ट्रीजच्या एका शेअरची किंमत तब्बल आठशे बावन्न रुपये एवढी होती. गेल्या महिन्यात सात ऑगस्टला याच शेअरची किंमत तीनशे अठ्ठ्याण्णव रुपये होती. म्हणजे फक्त महिनाभराच्या आत कंपनीचे शेअर्स दुपटीपेक्षा जास्त वाढले. फक्त निखिल गडकरीच नाही तर नितीन गडकरी यांचे दुसरे चिरंजीव Sarang Gadkari यांच्या कंपनीला सुद्धा इथेनॉलच्या बिझनेसमधून मोठा फायदा झाला असल्याचं बोललं जातं. Sarang Gadkari हे मानस ॲग्रो नावाची इथेनॉल प्रोडक्शनची कंपनी चालवतात. एका दाव्यानुसार दोन हजार एकवीस मध्ये या कंपनीचा रेव्हेन्यू पाच हजार नऊशे नव्वद कोटी रुपये इतका होता. दोन हजार चोवीस मध्ये तो जवळपास दुप्पट होऊन नऊ हजार पाचशे एक्क्याण्णव कोटी रुपये इतका झाला. या कंपनीकडे एकशे वीस के एल पी डी क्षमतेचा इथेनॉल डिस्टिलरी प्लांट आहे, जो पेट्रोल कंपन्यांना पुरवठा करतो. प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी याबाबत काही दावे केलेत. दमानिया यांनी नुकतंच सोशल मीडियावर पोस्ट करत म्हटलं की सियान ॲग्रो या निखिल गडकरी यांच्या इथेनॉल निर्मिती करणाऱ्या कंपनीचे एक कोटी सत्याऐंशी लाख सोळा हजार आठशे एकवीस शेअर्स हे चैतन्य कन्स्ट्रक्शन्स अँड बिल्डर्स नावाच्या कंपनीनं मे दोन हजार पंचवीसला वीस पॉईंट पन्नास रुपयांना विकत घेतले होते. अठ्ठावीस ऑगस्टला त्याची किंमत सातशे एक रुपये इतकी झाली. ही कंपनी Sarang Gadkari यांची आहे असं अंजली दमानिया यांनी म्हटलं होतं. त्यामुळेच पेट्रोलमध्ये इथेनॉल मिक्स करण्याच्या पॉलिसीचा गडकरी कुटुंबियांना मोठा फायदा झाल्याचे आरोप आता होत आहेत. काँग्रेस पक्षानंही यावरून सरकारवरती गंभीर आरोप केलेत. काँग्रेस नेते पवन खेरा यांनी चार सप्टेंबरला एक पत्रकार परिषद घेत केंद्र सरकारवरती गंभीर आरोप केले. एकीकडे सरकारमध्ये बसलेले नितीन गडकरी धोरणं बनवतात, तर दुसरीकडे त्यांची मुलं पैसे कमावतायत. गेल्या अकरा वर्षात कोणतीही योजना वेळेवर पूर्ण झाली नाही, पण देशानं दोन हजार पंचवीसच्या अंतिम मुदतीआधीच वीस टक्के इथेनॉलचं टार्गेट अचीव्ह केलं असं काँग्रेस पक्षानं म्हटलंय. हे कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट असल्याचा आरोपही अनेकांकडून केला जातोय. आता जर आपण या सगळ्याची क्रोनॉलॉजी पाहिली तर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी वारंवार इथेनॉल मिक्स पेट्रोलचं महत्त्व देशाला पटवून दिलं.
पेट्रोलमध्ये इथेनॉल मिसळल्यानं भारताची कच्च्या तेलाची आयात कमी होईल आणि इथेनॉल उसापासून बनत असल्यामुळे याचा फायदा शेतकऱ्यांना होईल असं गडकरी म्हणतात. मुळात गडकरी हे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री आहेत, तर पेट्रोलियम मंत्रालय हरदीप सिंग पुरी यांच्याकडे. त्यामुळे टेक्निकली ई ट्वेंटी पेट्रोलचा विषय हरदीप सिंग पुरी यांच्या मंत्रालयाच्या अंतर्गत येतो. मात्र गडकरी यांनी या विषयावर वारंवार आपलं मत व्यक्त करत देशाला ई ट्वेंटी पेट्रोलचं महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न केला. याची दुसरी बाजू म्हणजे गडकरी यांचं स्वतःचं कुटुंबच इथेनॉलच्या व्यवसायात गुंतलेलं आहे. देशात वीस टक्के इथेनॉलची पॉलिसी लागू झाल्यापासून त्यांच्या मुलांच्या कंपन्यांना याचा प्रचंड फायदा झाला असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे या दोन गोष्टींचा एकमेकांशी संबंध असल्याचे आरोप होत आहेत. सध्या तरी देशभरात हा विषय चांगलाच चर्चेत आलाय. केंद्र सरकारने आणलेली ई ट्वेंटी पेट्रोलची पॉलिसी, या पॉलिसीचा नितीन गडकरींनी केलेला प्रचार आणि त्यांच्या मुलांच्या इथेनॉल प्रोडक्शन कंपन्यांची होत असलेली प्रचंड ग्रोथ, या सगळ्यांचं कनेक्शन एकमेकांशी असल्याचं आता बोललं जात आहे. तुम्हाला या आरोपांबाबत काय वाटतं? सरकारने आणलेली ई ट्वेंटी पेट्रोलची पॉलिसी योग्य आहे का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.